दुसरा पाठ बघूया आपण, सूर्य, पृथ्वी आणि चंद्र. या पाठातील माहिती अतिशय महत्त्वाची आहे. आपल्याला ही माहिती डायरेक्ट पेपरमध्ये विचारली आहे, म्हणून लक्ष देऊन बघा. पृथ्वीला सर्वात जवळचा तारा म्हणजे सूर्य, तर तिच्या सर्वात जवळचा खगोल म्हणजे चंद्र. बघा, या ठिकाणी आपल्याला आयोग फसवू शकतो. तारा आणि खगोल म्हणजे या दोघांमध्ये आपण कन्फ्यूज होऊ शकतो, म्हणून लक्षात राहू द्या. पृथ्वीला सर्वात जवळचा तारा कोणता? सूर्य. तर पृथ्वीला सर्वात जवळचा खगोल कोणता? चंद्र. चंद्र हा एक खगोल आहे आणि सूर्य हा एक तारा आहे, लक्षातच राहू द्या. पृथ्वीवर आढळणाऱ्या अनेक जैविक आणि अजैविक प्रक्रियांवर सूर्य आणि चंद्र यांचा परिणाम होत असतो. बघा, जैविक प्रक्रियांवर तर सूर्य आणि चंद्राचा परिणाम होतोच, पण अजैविक प्रक्रियांवर सुद्धा होतो, हे लक्षात राहू द्या. आपल्याला आयोग या गोष्टीमध्ये फसवू शकतो, आपल्याला माहीत असावं. सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेवर आपले सारे जीवन अवलंबून असते. सूर्यप्रकाश हा सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेचा दृश्य भाग होय. बघा, सूर्यप्रकाश हा सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेचा दृश्य भाग होय. रात्रीच्या वेळी आपल्याला सूर्यप्रकाश मिळत नाही. बघा, रात्रीच्या वेळी आपल्याला सूर्यप्रकाश मिळत नाही, त्यावेळी आपल्याला चंद्राकडून सूर्याचा परावर्तित प्रकाश मिळतो, यालाच आपण चांदणी असं म्हणतो. बघा, चांदणी म्हणजे काय दिलं आहे, तर चांदणी म्हणजे काय होते इथून बघा, रात्रीच्या वेळी आपल्याला सूर्यप्रकाश मिळत नाही, त्यावेळी आपल्याला चंद्राकडून सूर्याचा परावर्तित प्रकाश मिळतो, यालाच आपण चांदणी असं म्हणतो. हे विचारणार नाही चांदणी म्हणजे काय, पण आपल्याला माहिती असायला पाहिजे. चंद्र हा पृथ्वीचा एकमेव उपग्रह आहे हे आपल्याला माहीत आहे, पण उपग्रह हे लक्षात राहू दे बरोबर. या पाठात आपण चंद्र, पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील सहसंबंधाबद्दल माहिती घेऊया. आपण चंद्राच्या गती बघूया. चंद्राच्या गती, चंद्र स्वतःभोवती फिरत फिरत पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो. बघा, हे लक्षात राहू द्या. चंद्र स्वतःभोवती फिरत फिरत पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो, याचाच अर्थ पृथ्वीप्रमाणे चंद्रालाही अक्षीय आणि कक्षीय गती अशा दोन्ही गती आहे. बघा, इथे काय म्हणतात, पृथ्वीप्रमाणेच चंद्रालाही अक्षीय आणि कक्षीय अशा दोन्ही गती आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते, त्यामुळे चंद्र स्वतंत्रपणे सूर्याभोवती फिरत नसला तरी अप्रत्यक्षपणे तोही सूर्याभोवती प्रदक्षिणा करत असतोच, हे लक्षात राहू द्या. चंद्र स्वतंत्रपणे सूर्याभोवती फिरत नसला तरी अप्रत्यक्षपणे तोही सूर्याभोवती प्रदक्षिणा करत असतोच. चंद्राची अक्षीय गती पृथ्वीच्या अक्षीय गतीच्या मानाने खूप मंद आहे. बघा, हे लक्षात राहू द्या. एखादी सेंटेन्स असं देऊ शकते, चंद्राची अक्षीय गती पृथ्वीच्या अक्षीय गतीच्या मानाने खूप मंद आहे. पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यास एक दिवस लागतो, तर चंद्राला स्वतःभोवती फिरण्यास सुमारे सत्तावीस एक छेद दोन दिवसाचा कालावधी लागतो. जवळजवळ तेवढाच कालावधी तो आपली पृथ्वीभोवतालची प्रदक्षिणा पूर्ण करतो. चंद्राची अक्षीय व कक्षीय गती सारखी असल्यामुळे पृथ्वीवरून त्याची विशिष्ट बाजूच सतत दिसत राहते. बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. चंद्राची अक्षीय व कक्षीय गती सारखीच असल्यामुळे पृथ्वीवरून त्याची विशिष्ट बाजूच सतत दिसत राहते व उरलेला भाग कधीच दिसू शकत नाही. बघा, इथं विचारलं जाऊ शकते आपल्याला, पृथ्वीवरून आपल्याला चंद्राची विशिष्ट बाजू सतत दिसत राहते व उरलेला भाग कधीच का दिसत नाही असा प्रश्न विचारला जाऊ शकते. तर बघा, हे उत्तर आहे त्याचं. चंद्राची अक्षीय व कक्षीय गती सारखीच असल्यामुळे पृथ्वीवरून त्याची विशिष्ट बाजू सतत दिसत राहते व उरलेला भाग कधीच दिसत नाही, हे लक्षात राहू द्या. समोर बघूया. ही आकृती बघा, पृथ्वीवरून चंद्राची विशिष्ट बाजू सतत दिसते. बघा, हे पृथ्वी आणि या ठिकाणी आपल्याला पूर्ण चेहरा दिसते. चेहऱ्याच्या स्वरूपात चंद्राला बनव बनवला आहे आपल्याला समजण्यासाठी. इथे बघा, चेहरा थोडासाच दिसतो, इथे आणखी कमी, आणखी कमी, थोडा जास्त, आणखी थोडा जास्त आणि पूर्ण अशा स्वरूपात दिला आहे. आपण समोर बघूया. चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा करत असताच पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालत असते. त्यामुळे सुमारे साडेसत्तावीस दिवसाच्या काळात पृथ्वी आपल्या प्रदक्षिणा मार्ग पुढे गेलेली असते. साहजिकच चंद्राला पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करण्यास आणखी थोडा कालावधी लागतो. त्यामुळे पृथ्वीभोवतालची त्याची प्रदक्षिणा सुमारे साडे एकोणतीस दिवसात पूर्ण होते. इथून बघा, पृथ्वीभोवतालची त्याची प्रदक्षिणा सुमारे साडे एकोणतीस दिवसात पूर्ण होते. कोणाची? तर चंद्राची. बघा, हे महत्त्वाचा आकडा आहे, लक्षात राहू द्या. पृथ्वीभोवतालची चंद्राची प्रदक्षिणा सुमारे साडे एकोणतीस दिवसात पूर्ण होते, हे लक्षातच राहू द्या. चंद्राच्या पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग लंबवर्तुळाकार आहे, त्यामुळे त्याचे पृथ्वीपासूनचे अंतर सर्वत्र सारखे नसते. बघा, हे लक्षात घ्या, हे विचारणार नाही पण स्टेट बोर्डमध्ये दिलं आहे म्हणून महत्त्वाचं आहे समजून घेणं. इथे एक प्रश्न बनू शकतो, कसा? तर चंद्राचे पृथ्वीपासूनचे अंतर सर्वत्र सारखे का नसते? कारण चंद्राला पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग लंबवर्तुळाकार आहे, हे याचे कारण आहे. असाच प्रश्न तुम्ही बनवून बघा, म्हणजे एक्स्ट्रा वेळ देण्याची गरज पडणार नाही रिव्हिजनसाठी. समोर बघूया. जेव्हा तो पृथ्वीच्या जास्तीत जास्त काळ जवळ असतो त्या स्थितीस उपभू स्थिती म्हणतात. बघा, हे उपभू स्थिती लक्षात राहू द्या. या उलट तो जेव्हा पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो तेव्हा त्या स्थितीस अपभू स्थिती म्हणतात, हे सुद्धा लक्षात राहू द्या. उपभू आणि अपभू म्हणजे काय? तर उपभू म्हणजे जास्तीत जास्त जवळ असतो, हे एकच लक्षात राहू द्या, दुसरं आपोआप लक्षात राहील. ही आकृती बघा, या आकृतीमध्ये हे उपभू स्थिती आणि हे अपभू. उपभू म्हणजे काय? जवळ, आणि अपभू म्हणजे दूर, जास्तीत जास्त दूर, एवढंच लक्षात राहू द्या. चंद्राच्या गतीचे परिणाम बघू. बघा, पहिला परिणाम दिलाय चंद्राच्या कला व कालगणना, हा परिणाम लक्षात राहू द्या. आपल्याला विचारल्या जाऊ शकते की चंद्राच्या गतीचे परिणाम कोणकोणते आहे आणि काही आपल्याला ऑप्शन दिले जाऊ शकते, म्हणून लक्षात राहू द्या. चंद्राच्या कला व कालगणना बघूया. चंद्र पृथ्वीभोवती साडे एकोणतीस दिवसात प्रदक्षिणा घालतो, हा काळ लक्षात राहू द्या, महत्त्वाचा ठरेल आपल्याला. चंद्र पृथ्वीभोवती साडे एकोणतीस दिवसात प्रदक्षिणा घालतो, त्यामुळे पृथ्वीवरून पाहताना त्याचे रोजचे स्थान बदलताना दिसते. बघा, इथे सुद्धा प्रश्न बनू शकते, पृथ्वीवरून पाहताना चंद्राचे रोजचे स्थान बदलताना का दिसते? कारण इथे दिलं आहे. चंद्र पृथ्वीभोवती साडे एकोणतीस दिवसात प्रदक्षिणा घालतो, त्यामुळे पृथ्वीवरून पाहताना त्याचे स्थान रोजचे बदलताना दिसते. पृथ्वीवरून पाहताना आपल्याला चंद्राच्या सूर्याकडील प्रकाशित भागच दिसतो.
ही आकृती बघा, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षाबद्दल आहे. इथे बघा, हे सूर्यकिरण झाले, हा चंद्र आहे. जेव्हा चंद्रावर सूर्यकिरण पडणार आणि आपली ही पृथ्वी आपण इथे बघू तर आपल्याला चंद्र दिसणार नाही, तर ती अमावस्या झाली. या आकृतीमधील आपल्याला समजत आहे. इथून बघा, चंद्राच्या कक्षीय गतीमुळे यात वाढ अथवा घट होत राहते. ज्या रात्री पृथ्वीच्या समोर असलेल्या चंद्राचा संपूर्ण भाग प्रकाशित दिसतो त्या रात्रीला पौर्णिमा म्हणतात. बघा, पौर्णिमा कशाला म्हणतात? ज्या रात्री पृथ्वीच्या समोर असलेल्या चंद्राचा संपूर्ण भाग प्रकाशित दिसतो त्या रात्रीला पौर्णिमा म्हणतात. बघा, हे पौर्णिमा अमावस्या विचारणार नाही, पण स्टेट बोर्डमध्ये दिलं आहे म्हणून वाचून घेऊया. या दिवशी चंद्र वर्तुळाकार भासतो. त्यानंतर दररोज चंद्राचा प्रकाशित भाग कमी कमी होऊ लागतो. एका रात्री चंद्राचा प्रकाशित भाग आपल्याला अजिबात दिसत नाही, त्या रात्रीला अमावस्या म्हणतात. चंद्राच्या रोज बदलत जाणाऱ्या प्रकाशित भागाच्या आकारास चंद्रकला म्हणतात. बघा, हे खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षातच राहू द्या. चंद्रकला म्हणजे काय? चंद्राच्या रोज बदलत जाणाऱ्या प्रकाशित भागाच्या आकारास चंद्रकला म्हणतात. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग वाढत जातो. या कालावधीला शुक्ल पक्ष म्हणतात. बघा, शुक्ल पक्ष सुद्धा महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. शुक्ल पक्ष म्हणजे काय? अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग वाढत जातो. या कालावधीला शुक्ल पक्ष म्हणतात. हे आपण चौथीच्या पुस्तकामध्ये बघितलं होतं. या उलट पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा आपल्याला दिसणारा प्रकाशित भाग कमी कमी होत जातो. या कालावधीत कृष्ण पक्ष म्हणतात. हे सुद्धा लक्षात राहू द्या. दोघांमधून एक लक्षात राहू द्या, दुसरं आपोआप लक्षात राहतील. हे दोन्ही कालावधी प्रत्येकी पंधरा दिवसाचे असतात, त्यांना पंधरवडा म्हणतात. इथून बघा, पंधरवड्यातील प्रत्येक दिवसाला तिथी म्हणतात. बघा काय म्हणतात? प्रत्येक दिवसाला तिथी म्हणतात व त्यांना प्रतिपदा, द्वितीया, तृतीया इत्यादी नावे आहेत. हे दोन्ही पंधरवडे मिळून एक महिना म्हणजे चांद्रमास होतो. हे लक्षात राहू द्या, एक महिना म्हणजे चांद्रमास होतो. अशा प्रकारे चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्यामुळे आपल्याला महिनाही कालगणना करता येते, हे लक्षात राहू द्या. ग्रहणे बघूया आपण. दुसरा पॉईंट दुसरा पॉईंट म्हणजे पहिला कोणता होता? आपण चंद्राच्या गतीचे परिणाम बघत होतो, त्यामध्ये पहिला पॉईंट होता चंद्राच्या कला व कालगणना, हा पहिला पॉईंट आणि हा दुसरा पॉईंट ग्रहणे बघूया आता. ही आकृती बघा, हा सूर्य आणि ही पृथ्वी प्रदक्षिणा करत आहे सूर्याचा, आणि हा चंद्र पृथ्वीच्या प्रदक्षिणा करता करता सूर्याच्या सुद्धा प्रदक्षिणा करत आहे. आपण ग्रहणे बघूया. आकृती दोन पॉईंट चार मध्ये चंद्र, पृथ्वी आणि सूर्य यांचे अनुक्रमे अष्टमी, अमावस्या व पौर्णिमा या दिवशीचे सापेक्ष स्थान दिले आहे. पृथ्वी, चंद्र व पृथ्वी सूर्य यांना सांधणाऱ्या रेषा पृथ्वीपाशी किती अंशाचा कोन करतात हे लक्षात घ्या. अष्टमीच्या दिवशी या दोन्ही रेषा एकमेकाशी काटकोन करतात. बघा, हे लक्षात घ्या, अष्टमीच्या दिवशी या दोन्ही रेषा एकमेकाशी काटकोन करतात. अमावस्येला यातील कोन शून्य अंश असतो, तर पौर्णिमेला हा कोन एकशे ऐंशी अंश असतो. बघा, स्टेट बोर्डमध्ये काही आपल्याला नाही समजलं तर ते फक्त ऐकून घ्यायचं की वाचून घ्यायचं.
एवढं डीपमध्ये आपल्याला नाही विचारणार. समोर बघूया आपण. इथून बघा, पृथ्वीचा सूर्याभोवतीचा प्रदक्षिणा मार्ग व चंद्राचा पृथ्वीभोवतीचा प्रदक्षिणा मार्ग एकाच पातळीत नाही, त्यांच्यात सुमारे पाच अंशाचा कोन आहे. आकृती दोन पॉईंट पाच बघा, ही आकृती आहे. त्यामुळे प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला वर सांगितल्याप्रमाणे स्थिती होतेच असे नाही. म्हणूनच दर अमावस्या व पौर्णिमेस ग्रहणे होत नाहीत. बघा इथे काय दिलं आहे, म्हणूनच दर अमावस्या व पौर्णिमेला ग्रहणे होत नाही. इथे प्रश्न बनू शकतो, दर अमावस्या व पौर्णिमेला ग्रहणे का होत नाही? तर इथून बघा, पृथ्वीचा सूर्याभोवतीचा प्रदक्षिणा मार्ग व चंद्राचा पृथ्वीभोवतीचा प्रदक्षिणा मार्ग एकाच प्रतलात नाही, त्यांच्या सुमारे पाच अंशाचा कोन आहे. त्यामुळे प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला वर सांगितल्याप्रमाणे स्थिती होतेच असे नाही. म्हणूनच दर अमावस्या व पौर्णिमेस ग्रहणे होते होत नाही. काही पौर्णिमेस व अमावस्येस मात्र सूर्य, पृथ्वी, चंद्र एका सरळ रेषेत येतात, अशा वेळी ग्रहणे होतात. सूर्यग्रहण बघूया आपण. आकृती दोन पॉईंट सहा पहा. यात सूर्यग्रहणाची स्थिती दाखवली आहे. सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र आल्याने त्याची सावली पृथ्वीवर पडल्याचे दाखवले आहे. ही सावली दोन प्रकारची दाखवली आहे. काही भागात ती दाट आहे तर काही भागात विरळ आहे. पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते तेथून सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो. या स्थितीला खग्रास सूर्यग्रहण म्हणतात. बघा, हे लक्षातच राहू द्या. पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते तेथून सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो. या स्थितीला खग्रास सूर्यग्रहण म्हणतात. विरळ छायेतील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो. ज्यावेळी सूर्यबिंब अंशतः दिसते त्या वेळेच्या स्थितीस खंडग्रास सूर्यग्रहण म्हणतात. हे सुद्धा लक्षात राहू द्या. खंडग्रास म्हणजे काय? विरळ छायेतील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो. ज्यावेळी सूर्यबिंब अंशतः दिसते त्या वेळेच्या स्थितीत खंडग्रास सूर्यग्रहण म्हणतात. हे लक्षात राहू द्या. खग्रास सूर्यग्रहण होण्यास अनुकूल अशी स्थिती बऱ्याच ग्रहणाच्या वेळी असली तरी फार थोड्या भागातून खग्रास सूर्यग्रहण दिसते. हे लक्षात राहू द्या. खग्रास सूर्यग्रहण होण्यास अनुकूल अशी स्थिती बऱ्याच ग्रहणाच्या वेळी असली तरी फार थोड्या भागातूनच खग्रास सूर्यग्रहण दिसते. याच वेळी विरळ छायेत असलेल्या इतर भागातून केवळ खंडग्रास सूर्यग्रहण दिसते. आकृती सहा पॉईंट दोन पॉईंट सहा मध्ये पृथ्वीच्या ज्या भागातून खग्रास सूर्यग्रहण दिसेल तो भाग अ ने दाखवला आहे. ब ने दाखवलेल्या भागास भागातून खंडग्रास सूर्यग्रहण दिसेल तर क ने दाखवलेल्या भागातून सूर्यग्रहण दिसणार नाही, हे लक्षात घ्या. काही वेळा चंद्र पृथ्वीपासून खूप दूर असतो, म्हणजेच तो अपभूस्थितीत असतो. अशा वेळी चंद्राची वाट दाट सावली पृथ्वीपर्यंत पोहोचू शकत नाही, ती अवकाशातच संपते. तेव्हा पृथ्वीवरील अगदी थोड्या भागातून सूर्याची फक्त प्रकाशमान कडा एखाद्या बांगडीसारखी दिसते. अशा प्रकाशाच्या सूर्यग्रहणास कंकणाकृती सूर्यग्रहण असे म्हणतात. हे लक्षात राहू द्या.
कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणजे काय? इथून बघा, काही वेळा चंद्र पृथ्वीपासून खूप दूर असतो, म्हणजेच तो अपभूस्थितीत असतो. अशा वेळी चंद्राची दाट सावली पृथ्वीपर्यंत पोहोचू शकत नाही, ती अवकाशातच संपते. तेव्हा पृथ्वीवरील अगदी थोड्या भागातून सूर्याची फक्त प्रकाशमान कळा एखाद्या बांगडीसारखी दिसते. अशा प्रकाशाच्या सूर्यग्रहणास कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणतात. हे लक्षात राहू द्या. अर्थात कंकणाकृती सूर्यग्रहण क्वचितच दिसते. बघा, हे वैशिष्ट्य लक्षात राहू द्या. कंकणाकृती सूर्यग्रहण क्वचितच दिसते. आपण आकृती बघूया आता. हे बघा, खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण दाखवला आहे. हा चंद्र आहे आणि हा सूर्य. सूर्याची किरणे चंद्रावर पडत आहे आणि या ठिकाणी प्रकाश पडत आहे. बघा, हे कंकणाकृती व खंडग्रास सूर्यग्रहणाची आकृती आहे. बघा, हे या प्रकारे दिसते, या प्रकारे दिसतील आपल्याला. ही आकृती बघा, खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहणाची आहे. सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एकाच सरळ रेषेमध्ये आले आहे. चंद्रग्रहण बघूया आपण. पौर्णिमेच्या दिवशी जर सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एकाच सरळ रेषेत आले तर चंद्राचा प्रदक्षिणा मार्ग पृथ्वीच्या दाट सावलीतून जाते. त्यामुळे चंद्र पृथ्वीच्या दाट सावलीत आल्याने पूर्णपणे झाकला जातो. त्या स्थितीस खग्रास चंद्रग्रहण म्हणतात. बघा, खग्रास चंद्रग्रहण कशाला म्हणतात? चंद्र पृथ्वीच्या दाट सावलीत आल्याने पूर्णपणे झाकला जातो, त्या स्थितीस खग्रास चंद्रग्रहण असे म्हणतात. काही वेळा चंद्र अंशतः झाकला जातो, त्या स्थितीस खंडग्रास चंद्रग्रहण म्हणतात. हे सुद्धा लक्षात राहू द्या. सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण या केवळ खगोलीय स्थिती आहे. बघा, सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण या केवळ खगोलीय स्थिती आहे. या शुभ अशुभ असे काहीही नसतात. केवळ सूर्य, पृथ्वी आणि चंद्र विशिष्ट स्थितीत येण्याचा काही परिणाम आहे. या स्थिती नेहमी घडत नसल्याने त्याबद्दल लोकांच्या मनात साहजिकच कुतूहल असते. खगोलशास्त्रज्ञांसाठी ग्रहणे व त्यातही खग्रास सूर्यग्रहण किंवा कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणजे अभ्यासाच्या अभ्यासाची पर्वणीच असते. अशा वेळी ज्या भागात असे ग्रहण दिसणार असते तेथे जगभरातील खगोलशास्त्रज्ञ आवर्जून एकत्र येतात व ग्रहणाच्या स्थितीचा सखोल अभ्यास करतात. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण प्रश्न बघूया. रिकामी जागा बघा. पृथ्वीच्या सर्वात जवळचा खगोल म्हणजे रिकामी जागा होय. आपण बघितलं होतं सुरुवातीलाच चंद्र. पृथ्वीच्या सर्वात जवळचा खगोल कोणता? तर चंद्र. या ठिकाणी तीन प्रश्न बनू शकतो आपला. कोणते? एक, पृथ्वीच्या सव सर्वात जवळचा खगोल कोणता? चंद्र. दुसरा प्रश्न, पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? बुध. आणि पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा कोणता? तर शुक्र. तारा कोणता? सूर्य. सूर्य हा एक तारा आहे. आणि बुध आणि शुक्र काय? ग्रह आहे. चंद्र काय आहे? उपग्रह आहे. असेच प्रश्न तुम्ही स्वतःला सुद्धा विचारा, म्हणजे एक इंटरेस्ट निर्माण होईल, बोर होणार नाही तुम्हाला. समोर बघूया. चंद्राला रिकामी जागा भोवती फिरण्यासाठी साडे एकोणतीस दिवसाचा कालावधी लागतो. काय येईल इथे? चंद्राला स्वतःला चंद्राला स्वतःभोवती फिरण्यासाठी साडे एकोणतीस दिवसाचा कालावधी लागतो. आपण बघितलं होतं हा आकडा.
हे प्रश्न बघा. पौर्णिमेला चंद्र, सूर्य आणि पृथ्वी यांचा क्रम कसा असतो? सूर्यग्रहणाचे प्रकार किती? हे महत्त्वाचे. सूर्यग्रहणाचे प्रकार किती हे एकदा विचारलं होतं एम पी एस सीमध्ये, म्हणून लक्षात घ्या. पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा कोणता? हे आपण बघितलं होतं आत्ताच. सूर्य. सूर्य हा पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. चंद्रकला म्हणजे काय हे महत्त्वाचं आहे. चंद्राच्या बदलत्या आकारांना चंद्रकला म्हणतात. चंद्राची अपभू व उपभू स्थिती म्हणजे काय हे सुद्धा बघितलं होतं आपण, लक्षात राहू द्या. एक रिकामी जागा राहिली आपली. चंद्र अंशतः झाकलेला असतो, त्या स्थितीस रिकामी जागा चंद्रग्रहण म्हणतात, हे आपण बघितलं होतं. हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. हा एक प्रश्न बघा. महिना हे कालगणनेचे एकक चंद्राच्या कोणत्या गतीमुळे मिळते? काही माहिती दिली आहे ते बघूया आपण. हे माहिती महत्त्वाचे, लक्षात राहू द्या. सूर्यग्रहण अमावस्याला होते, त्यावेळी सूर्य, चंद्र, पृथ्वी एका रेषेत येतात. खग्रास सूर्यग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी सात मिनिटे वीस सेकंदाचा असतो. हे माहिती महत्त्वाचे, लक्षातच राहू द्या. चंद्रग्रहणाची वैशिष्ट्ये बघूया आपण. चंद्रग्रहण पौर्णिमेला होते, त्यावेळी सूर्य, पृथ्वी, चंद्र एका सरळ रेषेत येतात. बघा, लक्षात घ्या. सूर्य, पृथ्वी, चंद्र एका सरळ रेषेत येतात. खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी एकशे सात मिनिटे इतका असतो. हा कालावधी सुद्धा लक्षात राहू द्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळत राहील. Thank you.